महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात नागरिक आक्रमक रस्त्याच्या दुरवस्थेच्या निषेधार्थ काढली अंत्ययात्रा धुळे शहरातील नेहरू नगर परिसरात असलेल्या रस्त्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून हे काम अद्यापही पूर्ण करण्यात आलं नाही रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरवस्थ झाल्याने नागरिकांचा व्यावसायिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो याबाबत स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील अद्यापही रस्त्याची सुधारणा करण्यात आलेली नाही त्यामुळे संतप्त नागरिकांनी धुळे मंडपा व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या विरोधात प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध व्यक्त करण्यात आला तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि धुळे महानगरपालिका यांच्या माध्यमातून या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते मात्र या रस्त्याच्या ठिकठिकाणी खोदून ठेवण्यात आल्याने नागरिकांना तसेच या भागातील व्यावसायिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहेत विशेष म्हणजे रस्त्यावरती खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून दोन जणांना आपला जीव गमवावा लागला होता या रस्त्याच्या दुरवस्थेच्या निषेधार्थ या भागातील नागरिकांनी आक्रमक होत आज थेट महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध व्यक्त केला यावेळी महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या एमडीटीव्ही न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे धुळे मागणी होती काय आंदोलन केलेलं नमस्कार मी प्रभाजी रामदार परदेशी आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे मागील तीन वर्षापासून वाडी भोकर रोड आणि वडेल रोडची समस्या आम्ही सतत जीवन प्राधिकरण धुळे महानगरपालिकेकडे मांडत आहे तरी पण त्यांचा निर्लज्जपणा इतका आहे की आमचं दुर्भाग्य बघा बाप्पाचं आगमान या खड्ड्यांमधून झालेलं आहे इतका दु दुर्दैवी प्रकार झालेला आहे ना बाप्पांचं आगमन पण झालं विसर्जन पण खड्ड्यात झालं आणि दुर्भा या रोडातून सर्वात जास्त कॉलेजेस आणि हॉस्पिटल आहे दिवस रात्र इथे कमीत कमी दिवसातून पंचवीस ते पन्नास ॲम्बुलन्स जातात आणि अनेक लोकांचे जीव या रस्त्यावर गेलेले एक दोन एम एन पटेलने जो टेंडर घेतलेला आहे मल निस्तारांचा त्याच्यात दोन लोकं गोरगरीब मजुरांचा मृत्यू झालेला आहे तरी यांना लाजा वाटला नाही आणि आम्हाला मागे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जीवन प्राधिकरणने सत्तावीस पाचचा आम्ही पोकल्यांवर चढून जो आंदोलन केलं होतं त्याच्यामुळे त्यांनी तेवढा उत्तरमुखीचा भाग बांधला वास्तविक त्यांनी आम्हाला लिखितमध्ये सांगितलं होतं की हा रोड आम्ही करून देऊ फोनवर पण त्यांचं माझं बोलणं झालं होतं वारंवार आंदोलन करून आम्हाला नाही असतो आज त्यांची टीडी काढावी लागली पैशा अभावी एकाच तीडीमध्ये तीन लोकांना आम्हाला दफन करावं लागलं अगदी डाग द्यावा लागला त्यांना रॉकेट की कमीत कमी जनाची मनाची त्यांना काहीतरी वाटेल आणि आमच्या कौन, रोड या रोडाच्या आठ दिवसात त्यांनी नि व्यवस्थित आम्हाला कॉन कॉन्क्रीट रोड करून नाही दिला संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी तर या तिढ्या त्यांच्या दारातच मी प्रत्येक तिघी लोकांच्या दारावर काढेल ही त्यांनी दक्षता घ्यावी आणि सर्व जे पण जबाबदार असेल ते हे सर्व धुळे महानगरपालिका जीवन प्राधिकार संबंधित कर्मचारी अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी धन्यवाद